माझ्या तमाम देशबांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज 15 August, देशाचा स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य बोलायला किती सोपं आहे ना, आणि उपभोगायला तर त्याहूनही सोपं. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांना, माता भगिनींना किती यातना सहन कराव्या लागल्या याची कल्पना करणे देखील फार कठीण. असंख्य शूरवीरांच्या बलिदानाने पावन झालेली ही भूमी आहे. देशभक्तीपर गीते, नृत्य सादर करणे, गोडधोड पदार्थ खाणे, भाषणे देणे म्हणजे स्वातंत्र्य दिन. क्रांतिकारकांच्या बलिदानाचा एवढाच अर्थ आहे का मित्रांनो? आज आपल्याला स्वातंत्र्यासाठी लढायचे नाही, रक्ताचे दानही द्यायचे नाही. आपण देशाचा एक जागृत आणि जबाबदार नागरिक बनलो तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्यातील शूरवीरांना श्रद्धांजली ठरेल. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून आपल्या देशाला मुक्त करणाऱ्या सर्व स्वातंत्र्यवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी किती नावं घेणार, यादी न संपणारी आहे. असंतोषाचे जनक लोकमान्य टिळकांनी आपला शेवटचा श्वासही देशाला दिला. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी फासावर गेले. सुभाषचंद्र बोस, वीर सावरकर, खुदिराम बोस, मंगल पांडे असे अनेक क्रांतिकारक देशाच्या स्वातंत्र्यासाठी या पवित्र भूमीत विलीन झाले. प्राणाची पर्वा नसे, घरदार संसार उद्ध्वस्त झाले, शरीर रक्तबंबाल झाले तरी चेहऱ्यावर मात्र हास्य दिसे. ध्येयवेड्या झालेल्या या देशभक्तांना काटाकुटांचा मार्ग देखील सुखकर वाटे. मृत्यूची टांगती तलवार असतानाही करोडो लोक स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाले. स्वदेशीचा स्वीकार केला, परदेशी कपड्यांची होळी केली. शांतीच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळणार नाही म्हणून सशस्त्र क्रांतीचा मार्ग स्वीकारला. ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. सावरकरांचे हे उद्गार मातृभूमीविषयी मनात असलेली तळमळ व्यक्त करतात. हे सागरा, मला मदत कर, मला माझ्या मातृभूमीकडे परत ने. परकीयांच्या गुलामगिरीत जखडलेल्या माझ्या मातृभूमीला मला मुक्त करायचे आहे. मित्रांनो, कुठून आलेही इतके साहस? मातृभूमीच्या उद्धारास्तव देह दिला करवती, तयाला तुरुंग भिवविल किती. स्वतंत्र चळवळीत लोकांना तुरुंगात डांबण्यासाठी तुरुंगे अपुरी पडू लागली.
हृदयात पेटवून धगधगत्या ज्वाला, कित्येक प्राणाच्या आहुत्या पडल्या त्यात, कारण उज्ज्वल भविष्याचे स्वप्न दडले होते हृदयात. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते मी मिळवणारच. वंदे मातरम, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा या घोषवाक्यांनी चारी दिशा सुन्न झाल्या. ब्रिटिशांना आपला देश सोडून जाणे याशिवाय दुसरा पर्यायच उरला नव्हता. 15 August 1947 रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त केला. कोणत्याही देशासाठी स्वातंत्र्य दिन म्हणजे एक अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस. जुलमी ब्रिटिश राजवटीच्या पंजातून मातृभूमीला मुक्त करण्यासाठी आपले प्राण तळहातावर घेऊन जीवाचे रान करणाऱ्या स्वतंत्र सैनिकांचे स्मरण करण्याचा दिवस. प्रत्येक भारतीयाला त्यांचा अभिमान असला पाहिजे. त्यांच्यामुळेच आज आपण स्वातंत्र्याचा अनुभव घेत आहोत, मोकळ्या वातावरणात मोकळा श्वास घेत आहोत, याची जाणीव प्रत्येकाला हवी. मित्रांनो, भारत ज्या वेगाने आज प्रगती करत आहे तितक्याच वेगाने विविध समस्यांनी वेढला जात आहे. ब्रिटिशांच्या राजवटीतून आपण कधीच मुक्त झालो, पण महागाई, दहशतवाद, भ्रष्टाचार यात मात्र अडकलो. परकीयांशी लढणं सोपं, पण स्वकीयांशी लढणं तितकंच कठीण. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा अवलंब करणे काळाची गरज आहे. राष्ट्रपिता गांधीजींच्या अहिंसेच्या तत्वापुढे ब्रिटिशांना झुकावं लागलं. सारं जग गांधीजींच्या तत्वज्ञानाचा पुरस्कार करत आहे, आपण मात्र दूर चाललो आहोत. हे नवयुगातील नवतरुणांनो, विजय मिळाला, पण आता आराम समजू नका. सुमंगळ सकाळ आहे, पण चारी दिशांना उदासी आहे. आकाशात ढग दाटून आले आहेत, परंतु धरती अजून तहानलेली आहे. जोपर्यंत रामराज्याचे स्वप्न अधुरे तोपर्यंत आराम आहे असं समजू नका. धरती हिरवीगार राहो, आकाश निळे राहो आणि फडकता तिरंगा चंद्र ताऱ्यांप्रमाणे राहो. माझ्या सर्व देशबांधवांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.